नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलं आहे बघा, लोणी काढलेले आहे. आज मला बनवायचं त्यापासून तूप. तर माझी इकडे प्रोसिजर चालू झाली आहे. मी लोणी ठेवले पातेल्यात काढून, आता गॅस पेटवलेला आहे. तर हे बघा, इकडे लोणी कडवायचं काम चालू आहे. आता ह्या प्रोसिजरला थोडा वेळ लागणार आहे, तर बघू किती वेळ लागतो ते. इकडे एकीकडे स्वयंपाक पण चालू करायचा आहे, पण म्हटलं पहिला आज लोणी कडूनच घ्या पहिला, कारण का घरातलं तूप संपलेलं आहे. तर इकडे बघा, हे बघा इकडे होत आलेले आहे, आता पिघळलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण असंच करता का? तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हे बघा इकडे प्रोसिजर पूर्ण होत, हे बघा रेडी झालेलं आहे इकडे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विशेष म्हणजे. चला बाय.